बंगालच्या उपसागरासह विदर्भामध्ये निर्माण झालेल्या दोन कमी दाब प्रणालीमुळे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. गेल्या एक महिन्यापासून दडी मारून बसलेला पाऊस अचानकच परत आला आणि महाराष्ट्रामध्ये आज आणि उद्यासाठी हवामान खात्यानं कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसंच मराठवाड्यातील अनेक ठिकाणी रेड अलर्ट जाहीर केला. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या किनारपट्टी भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा जोर कायम आहे. नद्या आणि धरणांमधील पाणी पातळी झपाट्याने वाढतीये. अनेक ठिकाणी रस्ते जलमय झालेले आहेत. शाळा कॉलेजांना सुट्टी देण्यात आलेली आहे आणि नेहमीप्रमाणे वाहतूक व्यवस्था विस्कळीत झालेली आहे. या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका कृषी क्षेत्राला आपल्याला बसताना दिसून येते. कोकणामध्ये भात शेती पाण्याखाली गेलेली आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये फळबागांना मोठं नुकसान होते. भात आणि भाजीपाला पिकं जी आहेत ती अडचणीमध्ये आलेली आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी ऊस, सोयाबीन आणि तूर या पिकाचं मोठं नुकसान होते आणि ज्या ज्या ठिकाणी पाणथळ जागा आहे तिथे उभ्या पिकावरती कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता वाढलेली आहे. मराठवाड्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि मूग याच्यावरती सुद्धा अतिवृष्टीचा गंभीर परिणाम होताना दिसतोय. अनेक गावं पाण्याखाली गेल्यामुळे शेतकरी आणि गावकरी विस्थापित झालेले आहेत. जनावरांसाठी चारा आणि आसरा या दोघांची समस्या फार मोठी निर्माण झालेली आहे. बचाव आणि मदत कार्य सुरू जरी असलं तरी सुद्धा परिस्थिती बिकट आहे. तज्ज्ञांच्या मते ही परिस्थिती ओला दुष्काळ निर्माण करणारी ठरू शकते. म्हणजेच काय, पाऊस पडतोय पण त्याचा फायदा न होता पिकं हातची जात आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये चार हजार आठशे ते आठ हजार नऊशे कोटी रुपयांच्या पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारनं आता मदत कार्य करण्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र या आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान प्रचंड झालेलं आहे. अनेक भागामध्ये पिकं परत एकदा घेण्याची शक्यता बिलकुल नाही. त्याच्यामुळे पुढील काही महिने अन्नधान्य, डाळी आणि एकूणच फळभाज्या ज्या आहेत यांची टंचाई निर्माण होऊ शकते. एकूणच काय, महाराष्ट्र सध्या पूर, अतिवृष्टी आणि पीक हानीच्या तिहेरी संकटाला सामोरं जातोय. आज हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात, काय नेमकी परिस्थिती आहे ते बघूयात आणि ओला दुष्काळाची चर्चा का होतीये ते सुद्धा आपण बघूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा सविस्तर सेक्शन. पावसाची सद्यस्थिती काय आहे? I am डीने जो अलर्ट दिलेला आहे, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे भारतीय हवामान खात्याने जो अलर्ट दिलेला आहे त्याच्यानुसार कोकण, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी रेड अलर्ट आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली येथे मुसळधार पाऊस आणि पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते असं सांगितलेलं आहे आणि अनेक जिल्ह्यांमध्ये मगाशी सांगितलं तसं शाळा कॉलेजेस बंद ठेवण्याचे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आता हे जर का तुम्हाला चेक करायचं असेल, आपण नेहमी सांगतो तुम्हाला चेक कसं करायचं, तर परत एकदा सांगतोय, गुगलवरती गेल्यानंतर फक्त I am D इतकं तुम्ही सर्च करू शकता. I am D search केल्यानंतर इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटची वेबसाईट किंवा तसा ऑप्शन तुम्हाला पहिल्यांदा दिसेल आणि दोन चार ओळींच्या खाली शो सॅटेलाइट इमेजेस यासोबतच डिव्हिजन वाईज अलर्ट्स कोणकोणते आहेत असे ऑप्शन्स तुम्हाला दिसू शकतात. मग सॅटेलाइट इमेज जर का तुम्ही बघितली, त्याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला एक्सरे टाईप एक इमेज दिसेल. मग त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण भारताचा नकाशा आणि एकूण सध्या ढगांची परिस्थिती काय आहे हे लक्षात येईल. पण जर का सब डिव्हिजन वाईज अलर्ट जे आहे ह्याच्यावरती तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला संपूर्ण देशभरामध्ये, त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये कुठे रेड अलर्ट आहे, कुठे ऑरेंज अलर्ट आहे, कुठे येलो अलर्ट आहे आणि कुठे ग्रीन अलर्ट आहे हे सर्व काही दिसेल. आणि पुढच्या पाच दिवसांसाठी तुम्ही त्याच्यावरती काय परिस्थिती असू शकते ते बघू शकता. त्याच्यावरून तुम्ही तुमचं पुढच्या आठवडाभराचं नियोजन करू शकता. आणि हे फार महत्त्वाचं आहे, रेग्युलरली I am डीच्या वेबसाईटवरती जाऊन हे अलर्ट चेक करणं. आता ओल्या दुष्काळाची चर्चा का होतीये ते आपण बघूयात आणि ओला दुष्काळ म्हणजे काय हे सुद्धा जाणून घेऊयात. आता नांदेड जिल्ह्याचं जर का आपण उदाहरण घ्यायचं म्हटलं तर इथे पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. अनेक भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुखेड तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. त्याच्यामुळे भिंगोली, भेंडेगाव, हसनाळ, रावणगाव, भासवाडी, सांगवी, भादेव अशा वेगवेगळ्या गावांमध्ये हाहाकार माजलेला आहे. मुखेडमध्ये तीन गावांमध्ये शंभरहून अधिक नागरिक अडकलेले आहेत. प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू आहे आणि अशीच परिस्थिती मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये सुद्धा आहे. पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये तसेच साताऱ्याचा घाट परिसर, कोल्हापूरचा घाट परिसर या भागामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आता या सर्व कालावधीमध्ये जिल्हा प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. भारतीय हवामान खात्याकडून सतरा ते एकवीस तारखेदरम्यान अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसंच जर का अतिवृष्टी झाली तर भूस्खलनाच्या अनुषंगाने सर्व आवश्यक कार्यवाहीसाठी जिल्हा प्रशासनाला कळविण्यात आलेलं आहे. अलर्ट मोडवरती सगळ्यांना ठेवलेले आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना धोका निर्माण झालेला आहे हे वास्तव आहे. नदीच्या पातळ्यांमध्ये सातत्याने वाढ होताना दिसून येते. त्याच्यामुळे प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत. शेतीच्या पिकांचं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असं कृषी विभागानं सांगितलेलं आहे. पण काय सावधगिरी बाळगणार, जर का वरती आभाळच फाटलेलं आहे तर नेमकी काय सावधगिरी बाळगायची हा फार मोठा प्रश्न आहे. तरी सुद्धा मे पासून जो पाऊस सुरू झालेला आहे त्याच्यामुळे आता शेती आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा एकूणच पाऊस त्रासदायक ठरताना दिसून येतोय आणि म्हणूनच ओल्या दुष्काळाची चर्चा सुरू आहे. सामान्यपणे दुष्काळ म्हटल्यानंतर कोरडी जमीन, पाण्याची कमतरता असं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. मात्र ओला दुष्काळ ही कोरड्या दुष्काळाच्या अगदी विरुद्ध परिस्थिती असते. एखाद्या ठराविक क्षेत्रामध्ये काही काळ जर का सातत्याने पाऊस पडत राहिला तर शेतमाल आणि आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. अतिवृष्टीमुळं पिकं वाहून जातात, शेतमाल खराब होतो, जागोजागी पाणी साचतं, शेतातील माती वाहून जाते आणि ही जी सगळी परिस्थिती आहे या परिस्थितीला सामान्यपणे ओला दुष्काळ असं म्हटलं जातं.
अगदी आकडेवारीनुसार जर का सांगायचं झालं तर एका दिवशी पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला तर त्याला अतिवृष्टी असं म्हटलं जातं. तसंच या अतिवृष्टीमुळे तेहतीस टक्क्याहून अधिक पिकाचं जर का नुकसान झालं तर तो भाग ओला दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. आता या ठिकाणी दरवर्षी शासनाकडून नवीन नियमावली समोर येते, त्याच्यामुळे सध्याची नियमावली काय आहे हे तुम्ही बघणं फार गरजेचं आहे. आता परिस्थिती अशी आहे की मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, धाराशिव, कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सातारा, सांगली या ठिकाणी बहुतांश ठिकाणी एकाच दिवसामध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. रेड अलर्ट होता. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. विदर्भामध्ये सुद्धा दोन ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे, म्हणून ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे बघा, एक तर मधल्या काळामध्ये पाऊस पडलाच नाही आणि आता पडला तर कमी कालावधीमध्ये जोरदार पाऊस पडलेला आहे, ज्याच्यामुळं पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. जमिनीची धूप सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आता ही एकूणच परिस्थिती सोयाबीन, तूर, यासोबतच ऊस, मूग या सगळ्यांसाठी आणि फळबागांसाठी त्रासदायक आहे. अचानकच पावसाचा जोर वाढल्यामुळं धरणांमधून अचानकपणे मोठ्या प्रमाणात पाणी सोडावं लागते, त्याच्यामुळे धरणाच्या खालच्या भागामध्ये जी गावं आहेत तिथे पूर परिस्थिती निर्माण होतीये, शेतीला धोका निर्माण झालेला आहे. यावर्षी पाऊस चांगला पडेल असं हवामान विभागाने सांगितलेलं होतं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारचा उत्साह होता, आनंदी वातावरण होतं. यावर्षी चांगले पैसे कमवता येतील असं सुद्धा खूप साऱ्या जणांनी स्वप्न पाहिलेलं असेल, पण आता या पावसामुळे ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. येणारे काही दिवस अशीच जर का परिस्थिती राहिली तर सोयाबीन आणि इतर पिकांच्या उत्पादनामध्ये पंचवीस ते चाळीस टक्क्यांची घट होऊ शकते असं तज्ज्ञ सांगतायत. यासोबतच ग्रामीण अर्थव्यवस्थेला याच्यामुळे मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. विम्यामध्ये सातत्याने बदल होत राहतोय, त्याचे निकष सातत्याने बदलत राहतात, विमा वेळेवरती मिळत नाही, ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसमोर येणाऱ्या काळामध्ये पुढे काय हा फार मोठा प्रश्न असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच तुमच्या इथे नेमकी पावसाची परिस्थिती काय आहे, तुमच्या इथं शेत विम्याची काय परिस्थिती आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.